संतोष देशमुख खून प्रकरणातील धक्कादायक माहिती समोर. काल अंजलीताई दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये जी chargesheet न्यायालयामध्ये दाखल झालेलं आहे त्यातल्या काही उणिवा दाखवण्याचा प्रयत्न, काही police प्रशासनाचं अपयश दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेला आहे. संतोष अण्णा देशमुख यांची हलाहल करून हत्या करण्यात आली. यातील आठ आरोपींना अटक करण्यात आली आणि यात माजी मंत्री Dhananjay Munde यांच्या अत्यंत जवळचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याचं नाव या प्रकरणात आल्यानं या प्रकरणाला एक वेगळंच वळण त्या ठिकाणी आलेलं आहे. याशिवाय संतोष अण्णाला मारतानाचे फोटो या ठिकाणी समाज माध्यमामध्ये व्हायरल झाले. लोकांच्या मनामध्ये प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली, प्रचंड चीड निर्माण झाली आणि लोक वेगवेगळ्या स्वरूपाचे या ठिकाणी निषेध त्याचा व्यक्त करू लागले. आणि काल यातच सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी या दोषारोपपत्रावर शंका घेत काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. एवढंच नाही, एवढ्यावर त्या थांबल्या नाहीत, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की Dhananjay Munde यांच्यासह इतर दहा लोकांना आरोपी करण्यात यावं आणि त्यांनी ते पुराव्यानिशी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं असं होतं की बालाजी तांदळे नावाच्या व्यक्तीला सांगण्यात आलं होतं की तू पोलिसासोबत राहा. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष यांनाचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि हे प्रकरण शेकतंय की काय, अंगावर येतंय की काय, म्हणून ते परस्पर तिकडचे तिकडंच मिटवा अशा प्रकारची भूमिका ही Dhananjay Munde यांनी घेतल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि बालाजी तांदळे हा या व्यक्तीला पोलिसांनी शोधासाठी घेतलेला आहे, म्हणजे आरोपी त्याचे मित्र आहेत आणि तरी police त्याला घेऊन फिरतायत. आणि ह्या तांदळेला पोलिसांनी पत्र दिलं आहे पंधरा डिसेंबरला, नऊ डिसेंबरला संतोष अण्णाची हत्या करण्यात आली आणि पंधरा डिसेंबरला पत्र देण्यात आलं की आपल्याला ते म्हणजे ते गाडीसाठी पत्र दिलेलं आहे त्याच्या, म्हणजे गाडी बालाजी तांदळेची घेतली. बरं, गाडी घेतली तर घेतली, पोलिसाकडे गाड्या नव्हत्या का? मग बालाजी तांदळेचीच गाडी कशी सापडली? बरं, समजू शकतो बालाजी तांदळेची गाडी घेतली, बालाजी तांदळेला घ्यायची गरज आहे का? मग बालाजी तांदळे का कुठला जाणकार आहे का? तो काय तज्ज्ञ आहे का? तो का भविष्यवेत्ता आहे का? मग त्यालाच का सोबत घेतलं? हा अशा प्रकारची एक शंका त्यांनी व्यक्त व्यक्त केलेली आहे. आणि त्याची गाडी जवळपास साडेदहा हजार किलोमीटर चाललेली आहे. तो छत्रपती संभाजीनगर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ठाणे, मुंबई, पुणे, अगदी कर्नाटकमध्ये सुद्धा तो पोलिसासोबत नऊ दिवस मुक्कामाला होता. म्हणजे हा कोण आहे अशा प्रकारचं या ठिकाणी शंका व्यक्त केल्या जात आहेत. आणि तू तुझी गाडी घेऊन ये, आपण police आपण आरोपींना शोधू असं पोलिसांनी त्याला सांगितलं. आणि त्याचंही म्हणणं असं आहे की तिथं रास्ता रोको सुरू होता म्हणून माझी गाडी घेतली. आता रास्ता रोको नऊ आणि दहा तारखेला होता, याची गाडी पंधरा तारखेला घेतली. आणि याच बालाजी तांदळेनं गेवराईमध्ये ब्लँकेट खरेदी केल्या आणि विष्णू चाटेला पुरवल्याचा त्याचा आरोप आहे. ब्लँकेट खरेदी केल्याच्या गेवराईतले त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणजे हे गंभीर प्रकरण आहे आणि chargesheet मध्ये काय नाही हे दमानिया यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जी खंडणीची बैठक Dhananjay Munde यांच्या शासकीय बंगल्यावर झाली त्याचं फुटेज हे या chargesheet मध्ये नाही. याशिवाय सातपुड्या बा बंगल्यातील बैठकीला कोण कोण उपस्थित होतं म्हणजे आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याचे जबाब हे chargesheet मध्ये नाही. फरार आरोपींना मदत करण्यासाठी कोणी सांगितलं म्हणजे याबद्दल शिवलिंग मोराळे, डॉक्टर वायबसे असतील, बालाजी तांदळे यांचे जबाब त्यामध्ये नाहीत. गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी बालाजी तांदळे यांना पोलिसांसोबत जाण्यासाठी पत्र कसं दिलं, ते कोणाच्या सांगण्यावरून दिलं, कोणाच्या निर्देशावरून दिलं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. ज्या व्यक्तीवर चौदा एफ आय आर आहेत, कोणावर, वाल्मिक कराडवर, त्याला दोन ग बॉडीगार्ड police प्रोटेक्शन कसं देण्यात आलं आणि त्याला कोणी शिफारस केली याचाही उल्लेख chargesheet मध्ये नाही. अकरा तारखेला खंडणीचा एफ आय आर दाखल होताच त्याचे बॉडीगार्ड कोणी काढून घेतले, कोणाच्या सांगण्यावरून झालं, हा एक मोठा प्रश्न आहे. आता police त्याच्यासोबत होते ना, मग त्यावेळेस तुळस कराडला का अटक केलं नाही असंही अंजलीताईंचं म्हणणं आहे. आणि बालाजी तांदळे सांगतो की आरोपीला पोलिसांनी पकडलं नसून आम्ही पकडले. तू काहीला सांगतो की साठ सत्तर गाड्या पोलिसाच्या फिरत होत्या, काहींना सांगतो की दोनशे गाड्या फिरत होत्या. मग हे सत्य बाहेर आलं पाहिजे. आणि याशिवाय त्यांनी सांगितलं की यामध्ये Dhananjay Munde यांचा रोल महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या भोवती येऊ नये म्हणून हे पर प्रकरण परस्पर मिटवा म्हणून त्यांनी ते तशा प्रकारचे. तर Dhananjay Munde यांच्या मोबाईलचे सीड्या गेल्या चार महिन्यातले मोबाईलचे सीड्या तपासावेत अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. याशिवाय बालाजी तांदळे जो आरोपीचा शोध घेतोय त्यालाही सह आरोपी केलं पाहिजे. शिवलिंग मोराळे याला हा <clears throat> Valmik कराडच्या सरेंडरच्या वेळेस सरेंडर्सच्या वेळेस हा तिथं गाडी घेऊन गेला, मग हा कोणाच्या सांगण्यावरून गेला याला काय माहिती, पोलिसांना वाल्मिक कराड सापडत नाही, याला कसं माहीत होतं की तिथं पुण्याला त्या चौकात गाडी घेऊन उभा राहायचं, म्हणजे हे काहीतरी षडयंत्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय सारंग आंधळे अशा प्रकारची हा माहिती पुरवत होता या प्रकरणामध्ये. डॉक्टर वायबसे आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट श्रीमती वायबसे यांनी आरोपींना पैसे पाठवलेले आहेत, त्यांच्या फोनपेवरून पैसे पाठवलेले आहेत, आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याशिवाय एस पी police अधीक्षक बारगळ यांचं यांनी सुद्धा या प्रकरणाची या ठिकाणी सखोल चौकशी केली नाही, ते सुद्धा दोषी आहेत. याशिवाय पी आय राजेश पाटील हा आरोपीसोबत दिसतोय, तो फुटेजमध्ये आलेला आहे, तो आरोपीसोबत चहा घेतोय. वाल्मिक कराड आणि संतोष या ठिकाणी वाल्मिक कराड आणि तो चाटे याच्या ही जी टीम आहे मारेकरी आहे त्यांच्यासोबत हा रमेश पाटील राजेश पाटील आहे, त्यालाही सहआरोपी करावं. याशिवाय पी आय महाजन यांचा देखील यामध्ये रोल आहे, कारण त्यांनी योग्य दिशेनं तपासच होऊ दिला नाही. आणि पी आय महाजन हे तुमचा भाऊ थोड्या वेळात येतोय, थोड्या वेळात येतोय असं वारंवार या ठिकाणी धनंजय देशमुख यांना सांगत होते, याचा अर्थ त्यांना माहीत होतं पुढं काय घडतंय किंवा कुठं आहे, म्हणून त्यांनाही या ठिकाणी आरोपी केलं पाहिजे. तर भागवत शेलार पी आय जे आहेत यांनी गाडी सांगितली असं कोण म्हणतं शिवलिंग मोराळे, तर त्या भागवत का शेलारांना या या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे. याशिवाय एल बी एल सी बीचे अधिकारी गित्ते यांना देखील या प्रकरणामध्ये सह सहआरोपी केलं पाहिजे. तर दबक्या आवाजात अशी चर्चा आहे आणि जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी Dhananjay Munde यांना वाचवलं आहे. तर दुसऱ्या बाजूला अशीही चर्चा लोकांमध्ये आहे की ज्या दिवशी वाल्मिक कराड सरेंडर होणार होता तिथं जमलेले जे शेकडो कार्यकर्ते होते, तिथं जमलेल्या शे दीडशे गाड्या होत्या, तर त्यातले काही लोकांची सुद्धा चौकशी केली पाहिजे, अशा प्रकारची देखील मागणी या ठिकाणी केली जात आहे. आता सत्य काय आहे हे कळेलच.